नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज आहे बुधवार आणि संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि इथे मी कपड्यांच्या घड्या घालत आहे. म्हणजे जे धुतलेले कपडे होते, बाहेर सुकत घातले होते, त्यांचे त्यांच्यासुद्धा घड्या घालत आहे आणि कपाटातले कपडे काढलेले आहेत, कपाट लावायला काढलेला आहे, तर त्याच्या ते सुद्धा घड्या घालून ठेवणार आहे. तर नेहमी वापरायचे कपडे ठेवून झाले, आता हे कपाटातले कपडे आहेत. तर हे माझ्याकडे मी दोन छोटे छोटे बास्केट आणलेले आहेत, म्हणजे बरेच वर्ष झाले ते मी वापरते, छान पडतं मला. त्याच्यामध्ये मुक्ताचे कपडे ठेवत असते मी, कुठे जाण्या येण्याचे जे नवीन कपडे असतात ते मी त्याच्यामध्ये मुक्ताचे ठेवत असते. एका बास्केटमध्ये तिचे घागरा असे फॅन्सी ड्रेस आहेत ते ठेवते आणि एका बास्केटमध्ये मी तिचे असे टी शर्ट, जीन्स पॅन्ट वगैरे असे असतात ते ठेवत आहे. तर ते दोन बास्केट मी ठेवलेले आहेत, कपाट लावून झालेलं आहे. आता हे थोडं तिचे स्वेटर वगैरे आहे, आता थंडी थोडी कमी झाली तर मग ते भरून ठेवलं एका पिशवीमध्ये. आणि ही माझी एक येलो कलरची साडी आहे, प्लेन आहे पूर्ण आणि तिला लेस होती, पण मग ती मी लेस काढून टाकली आणि आता तिला लेस काढल्यामुळं तिची एका साईडला शिलाई हे झालेली आहे, तर तिला बिडिंग करायला पाहिजे. आणि ही एक साडी मला आलेली आहे, तर ती ठेवून देते, कोण आलंच तर द्यायला होईल. आणि नंतर मी एक साडी परवा गेल्या रविवारी मी नगरला गेले होते, तर तिथे मी एक साडी घेतलेली आहे ती. आणि ह्या दोन साड्या आहेत, ह्या माझ्या भावाच्या लग्नात आम्ही द्यायला आणल्या होत्या लोकांना, म्हणजे ज्या बायका नातेवाईक येतील त्यांच्यासाठी मी आणल्या होत्या माझ्या मम्मीनी. तर त्यातली मी एक व्हाईट आणि ब्राऊन कलरची घेऊन आले आणि ही मी नगरवरून आणलेली आहे. तर ह्या तीन साड्या मला फॉल बिडिंग करायच्या आहेत, पण मग टाईमच नाही, तर एक दिवस जाईल फॉल बिडिंग करायला. आणि ब्लाऊज त्यांचा मीच शिवेल घरी. तर कपाट लावता लावता मला इथे अल्बम भेटले, मग काय मग अल्बम काढले आणि मग बघायला सुरुवात केली. अल्बम असलेले चांगले असतात घरात, कधी भेटले आठवण आली बघायला. तर मग आता इथे मी तुम्हाला दाखवते, हे त्यांचे कॉलेजचे आहेत, शाळेचे आहेत, लहानपणीचे असे तीन तीन चार अल्बम आहेत त्यांचे. तर एक कॉलेजमध्ये असताना त्यांनी फोटो जे जिकडे जिकडे फिरायला गेले होते तिकडे त्यांनी फोटो काढले होते, कारण त्यांचा आहे ना छोटा कॅमेरा होता, मग ते कॅमेरा वापरायचे म्हणजे आणि कुठे जाईल तिकडे फोटो काढायचे. तर हे त्यांचाच अल्बम आहे लहान कॉलेजला असताना, आणि ही सर्व त्यांची कॉलेजची मुलं आहेत. तर आणि हे ते आहेत, हे अण्णा हजारे माहीत असतील तुम्हाला, ते आहेत, हे त्यांचे गुरु आहेत. आणि हे ते डान्स करताना त्यांचा व्हिडिओ फोटो आहे. असे दोन तीन अल्बम त्यांचेच आहेत. आता ते अल्बम ख हा बड्डे होता त्यांचा, बड्डेचा एक अल्बम आहे. अल्बम थोडे आता खराब झाले ठेवून ठेवून. आणि हे आम्ही प्रेग्नेंट होती तेव्हाचा अल्बम आहे, तर ते तुम्हाला मी आता दाखवते.
तर मेकअप मी करते, मला मेकअप करायची आवड आहे आणि लहानपणापासून करते. पण असा ब्रायडल मेकअप असतो, असा पार्लरवालीला बोलून जो आपण मेकअप करतो, तो मी हा पहिल्यांदाच माझ्या गोदभराईसाठी केला होता. ते सुद्धा माझी मैत्रीण, तिने पार्लरचा कोर्स केला होता. तर ती म्हणली मी काकी तुमचा करणार म्हणून मग तिनेच तिचं सामान आणलं आणि माझा मेकअप केला. पण मी पहिल्यांदाच तो मेकअप केल्यामुळे काय झालं काय माहिती नाही, पण माझा चेहरा असा सुजल्या सुजल्यासारखा दिसत होता. पूर्ण चेहरा असा सुजला होता. तर सर्व म्हणजे जी लोकं आली होती ती बोलत होती की मेकअपमुळे झालं असेल. तर ह्या दोन माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या बायको आहे, ही आमची घरमालकीण, तिची जाऊबाई, ह्या माझ्या मैत्रिणी, ह्यासुद्धा मैत्रिणी आहेत, ही पण मैत्रीण आहे आणि ही त्यांच्या मित्राची बायको आहे आणि हे आम्ही दोघं. मग असं पुढं वाट्या ठेवल्या होत्या आणि उचलायला सांगितलं होतं, तर मी बर्फी उचलली होती आणि हे मी त्यांना बर्फीचा घास भरवता वेळी त्यांनी मला बर्फी भरवली. आणि ही मा मग आम्ही असे फॅमिली फोटो काढले सर्व. ह्या दोन माझ्या आत्या आहेत. मध्येच मुक्ता आली, तिने तिचा आत्ता दिवाळीचा घागरा घालून बघितला. ही माझी आजी आहे, माझ्या पप्पांची मम्मी, आणि ही सासू आहे माझ्या बहिणीची, आणि ही माझी मम्मी आहे आणि बहीण आहे. ही माझी मैत्रीण आणि तिची मम्मी, तिनेच माझा मेकअप केला. ही माझे काका काकी आहेत आणि ही मम्मी आणि ते आणि मी असं आहोत. हे माझे काका आहे तीन नंबर आणि त्याची बायको, त्याचा मुलगा, आणि ही माझी मैत्रीण आहे. ही माझी बहीण आहे, तिची छोटी मुलगी. त्याच्यानंतर हे असा माझा आणि त्यांचा फोटो काढलेले आहे. तर असा आहे मुक्ताचा मुक्ता प्रे म्हणजे मी प्रेग्नेंट असते वेळीचा फोट अल्बम आहे. नंतर हा मुक्ताच्या बड्डेचा आहे आणि बड्डेच्या आदल्या दिवशी आम्ही मुक्ताला ॲडमिट केली होती, म्हणून तिचा चेहरा असं थोडासा असं सुजल्यासारखा आहे. मम्मी आहे, काकी आहे, ही मी आहे, मुक्ता आहे. नंतर ही आमच्या शेजारच्या, ही माझी काकी आहे, ही त्यांच्या मित्राची बायको, हे मा वरती माझी सासूबाई आहे, ती माझी बहीण आहे, ती काकी ही घरमालकीण आहे आमची दुसरी. आणि हे आम्ही आहोत केक कट करताना. असं आमचं छोटासा पहिला मुक्ताचा बड्डे आम्ही साजरा केला होता, त्याचा हा अल्बम आहे. ही बहीण आहे, हिचंसुद्धा आता लग्न झालेलं आहे आणि तिलासुद्धा आता एक मुलगी आहे दोन वर्षाची. आणि हे माझे पप्पा. तर आता माझे पप्पा नाही आहेत ह्या जगात, म्हणून मग मी त्यांची मला. आणि नंतर मी ही माझ्या मामाची मुलगी आहे आणि हे तिचे मिस्टर आहेत. आणि ह्या आमचा सर्वात छोटा म्हणजे चुलत भाऊ आहेत सर्व माझे छोटे छोटे. आता ह्यातले बरेच दोघा तिघांचे लग्न झालेले आहेत. तर ह्या बहिणी आहेत, ह्यातले एकीचं लग्न झाले, या दोघी लग्नाला आलेले आहेत. आणि हे सासू सासरे आहेत आणि हे पप्पा मम्मी, छोटी बहीण, काका काकीची दोन मुलं आणि हे राऊत सर, त्यांची बायको म्हणजे माझ्या मिस्टरांचा मित्र, आणि हे सर्व आमची फॅमिली असं फोटो आम्ही काढलेले होते.
तर कपाट काढता वेळी मला हे अल्बम भेटले म्हणून म्हटलं बघावे आणि तुम्हालासुद्धा दाखवावा. तर हे आमच्या दोघांचा फोटो आहे. त्याच्यानंतर हे आम्ही ते हे त्यांचे शाळेचे फोटो आहेत. मी म्हटलं ना तुम्हाला त्यांच्याकडे छोटा कॅमेरा होता, तर मग जे जिकडे जिकडे जायचे तिकडे ते फोटो काढायचे. नंतर हे आम्ही असंच आमची फॅमिली फिरायला गेलो होतो. तर मग माझ्याकडं त्यांचा छोटा अल्बम होता, कॅमेरा होता, मग त्याच्याने मी हे फोटो काढले होते. त्यानंतर मग आता हे दुसरं बास्केट आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा माझे कपडे मिक्स झाले आहेत. म्हणजे मुक्ताच्या बास्केटमध्ये माझे कपडे आलेले आहेत, तर ते काढून आता नीट लावून घेते. तर असं होतं माझा हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.